नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या आजच्या या विशेष चर्चेत मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राष्ट्राला उद्देशून संदेश आताच आपण सर्वांनी ऐकला. पंतप्रधानांनी या संदेशातून भारताच्या दहशतवाद विरोधी कठोर धोरणाचा पुनरुच्चार केलाय. खरं तर यापुढे भारत अधिक कठोर असेल असंच पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. पंतप्रधानांचा संदेश भारतीयांसाठी तर होताच, त्याशिवाय पाकिस्तान आणि जागतिक समुदायालाही त्यांनी भारताची खंबीर भूमिका सांगितली आहे. त्याआधी संरक्षण दलाच्या झालेल्या पत्रकार परिषदेत कोणत्याही कारवाईसाठी देशाची सेना सज्ज असल्याची ग्वाही त्यांनी दिली. या दोन्ही विषयांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सारंग दर्शने आले आहेत, तर कर्नल मयुरेश बाळ ऑनलाईन स्वरूपात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत. सारंग सर, तुमच्यापासून आपण सुरुवात करूयात की आत्ताच आपण पाहिलं पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिलाय आणि पाकिस्तानसह संपूर्ण जगाला दहशतवादाविरोधात भारताचा कठोर आणि निर्णायक संदेश दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक कारवाई नव्हती, तर दहशतवादाविरोधातल्या आपल्या प्रतिज्ञेची पूर्तता होती आणि आपलं पुढेही हेच धोरण राहील असं पंतप्रधानांनी म्हटलंय. याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की बावीस एप्रिलला पहिल्यांदा पहलगामवर हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान पहिल्यांदाच इतकं स्पष्टपणे बोललेत आणि सविस्तर बोललेत. हे भाषण मला असं वाटतं फार अनेक अर्थाने महत्त्वाचं आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे पूर्ण झालेलं नाही, ते चालू राहील हा दिलासा पंतप्रधानांनी दिला आहे. परवा शस्त्रसंधी झाल्यानंतर देशभरामध्ये अशा प्रतिक्रिया उमटत होत्या, चर्चा सुरू झाल्या की भारताने पाकिस्तानवरची कारवाई अर्धवट सोडली का, पण ती प्रत्यक्षात अर्धवट सोडलेली नाही आणि पुढे ती चालू राहील हे आश्वासन मोदींनी याच्यातून दिलं, पंतप्रधानांनी दिलं. दुसरं असं की आपलं कारगिल युद्ध झाल्यानंतर गेल्या वीस वर्षांमध्ये युद्धाच्या प्रकारामध्ये फरक पडला आहे आणि ते युद्ध किती तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत झालं हे आपण गेल्या तीन चार दिवसांमध्ये पाहिलं आहे. त्याच्यामुळे सातत्याने युद्ध करत राहणं किंवा सीमेवरती सतत चकमकी होत राहणं हे आता आवश्यक नाही आहे. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला पाकिस्तानामध्ये घुसून आपण तिथली केवळ दहशतवादी तळ नाही तर त्यांच्या लष्करी सामर्थ्यावरती सुद्धा आक्रमण करू शकतो किंवा ते उद्ध्वस्त करू शकतो, हे आता दिसलंय. त्याच्यामुळे आत्ता जरी युद्ध आपल्याला थांबल्यासारखं वाटत असलं तरी ज्या ज्या वेळेला गरज पडेल तेव्हा ते पुढे चालू राहील हे पंतप्रधानांच्या आजच्या भाषणातून दिसलं. यातला एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगावा असं वाटतो, तो म्हणजे पंतप्रधानांनी असं म्हटलं की दहशतवादाशी तुम्ही जो हा खेळ चालवलेला आहे तो जर थांबवला नाहीत तर पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राचं अस्तित्व उद्या धोक्यात येऊ शकेल.
हा मला असं वाटतं या भाषणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि ही अधोरेखा आहे. याचा अर्थ असा होतो की पाकिस्तानचे जर उद्या तुकडे पडले तर ते त्याच्यामध्ये भारतसुद्धा एक सहभागी असेल आणि त्याच्यातलं दुसरं एक इम्प्लाइड किंवा एक सूचित झालेली गोष्ट अशी अशी आहे की पाकव्याप्त काश्मीर उद्या भारतात येऊ शकतो आणि तो जर भारत पाकिस्तानी अशाच प्रकारे चालू ठेवलं तर भारत अशी कारवाई करू शकतो आणि पी ओ के ज्याला पी ओ जे के म्हणतात, पाकव्याप्त जम्मू काश्मीर, तोही भारतात उद्या येण्याची शक्यता आहे. फक्त पंतप्रधानांनी सूचित केलंय. आणखी एक यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंतप्रधानांनी अमेरिकेचा कुठेही उल्लेख केला नाही, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पंतप्रधानांनी आज जसं पाकिस्तानला उद्देशून चार गोष्टी सुनावल्या त्याचप्रमाणे त्यांनी जगालाही चार गोष्टी सुनावल्या आहेत. आपण पुढच्या चर्चेमध्ये त्यांच्या आणखी